Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे शनिवार आहे बघा, त्याच्यामुळे माझं जरा मुलीकडे जायचं नाही म्हणून निवांत चाललेलं आहे. पण आता मुलीचं काय झालं, फोन आला की मम्मी मला जायचे
इसके अंदर हम कोई भी सब्जी लेकर जाएंगे, दाल लेकर जाएंगे, कढ़ी लेकर जाएंगे, तो कहीं बाहर तो
स्किनच्या डॉक्टरकडे जायचे. आवाज कमी करते, टीव्हीचा बंदच केला होता मी. लाईट सारखी जाती येते. तर काय झालं, मुलीचा फोन आला की म्हणा की मम्मी,
इन्हीं वाले डब्बों को इस्तेमाल कर सकते हैं। और यही वाले डब्बे जब खाना बच जाए समर, तो फ्रिज के अंदर भी रख सकते हैं।
थांबा मी टीव्हीचा आवाज कमी करते.
अब महक नहीं आने वाली फ्रिज के अंदर, क्योंकि ढक्कन के साथ में आप इसको बंद करके रखेंगे।
तर मम्मी की मला जायचं आहे स्किनच्या डॉक्टरकडे. तिला काय झालं, खाज येते उन्हाळ्यामुळे येते का कशामुळे, असं घामोळ्यामुळे, म्हणजे घामोळ्यामुळे येते का काय खाज स्किनला. तिचे एक तर स्किन प्रॉब्लेम आहेच आहे तिला, रॅशेस येणं, कुठले कपडे दुसरे वेगळे घातले नॉयलॉनचे ह्याचे वेगळ्या ह्याचे सुताचे, तर तिला लगेच रॅश येते स्किनला. त्याच्यामुळे तिला मागेच म्हटलं होतं मी, अगं स्किनच्या डॉक्टरकडे जा तू, तर ती काय ऐकत नाही. तर आज तिच्या मिस्टरांनी बळबळ तिचा नंबर लावलेला आहे आणि ती म्हणली मग पिलूला मग तुझ्याकडे सोडते आता, बघ मी वाट बघते. तिचं 9:30 वाजता काहीतरी नंबर आहे, 9:30 वाजता लागलेलं. स्किनच्या डॉक्टरकडे लावायचं म्हटलं तर नंबर बापरे लागता, म्हणजे एक तर 2 वाजेपर्यंत असतात आणि त्यांच्याकडे एवढी गर्दी असती, खूप गर्दी असती, तिथे जाऊन नंबर लावा लागतो. आणि हे मिस्टर गेले आंघोळीला, पाण्याचा आवाज येतोय. तर बघा मग हे म्हणले अगं ते त्याला माझ्याकडे सोडणार आहे ती. तर तो इतका एका ठिकाणी एका जागी बसत नाही, तो सगळीकडे फिरतो आणि फिरतो म्हणजे कसं जोरात पळतो तो, त्याला चालायचं माहीत नाही, अजिबात चालत नाही तो, तो पळतोच दना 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 दना. मग भिंतीचे काने कोपरे, भिंतीचे कोपरे असे, हे बघा इथले हे असे कोपरे आहेत ना, हे कोपरे लागायची भीती वाटती, किंवा कपाट, बेडचं पण कोपरे असे, तर ते का लागायची फार भीती वाटती मला. त्याच्यामुळे म्हटलं तो हे म्हणले तू असं मला काही डबा देऊ नको, पण त्याला त्याची काळजी घे, त्याच्याकडे लक्ष दे. तरीसुद्धा मी 4 पोळ्या केल्या त्यांच्यासाठी. हे बघा मी की मला म्हटलं तुझं 4 पोळ्या करून ठेवल्या त्यांच्यासाठी डब्यासाठी. आणि हे बघा पनीरची भाजी करायची आहे, तर मी आता हे आणि लाईट सारखी जाती, कांदा टमॅटो हे परतून ठेवलं आहे, लसूण कांदा टमॅटो ते मिक्सरमधनं काढते मी. लाईटचं एक बघा सोंग, लाईट सारखी चाललेली आहे, पण दिशी काढते मिक्सरमधनं, पनीर तळून घेते. छोटं भांडं कुठे गेलं, हे बघा इकडं मिक्सरमधनं मी ग्रेव्ही तयार करून घेतली. आणि हे बघा पनीर आहे याच्यामध्ये, कढईमध्येच पनीर मी मगाशी कांदा टमॅटो ह्याच्यात परतला होता, ह्याच्यामध्ये पनीर तळून घेते बघा. आणि माझ्या मुलीने ना हे बघा, माझ्या मुलीने ना फ्रेश पनीर काल रात्री तयार करून ठेवलेलं आहे बघा. मस्तपैकी पनीर तयार करून ठेवलं छोट्या मुलीने. काल रात्री आली ती छोटी मुलगी की पनीर बनवते म्हणे तुझ्याकडे, आणि तिला आज दवाखान्यात जायचं आहे तर ते पण सांगायला आली होती कुठं जायचं आहे, कुठल्या दवाखान्यात जायचं ते. आणि मग ती पनीर बनवली, निम्मा पनीर तिने घेऊन गेले, निम्मा पनीर मला आणि रसिकाला माझ्या मुलीलासाठी ठेवलेलं आहे, म्हणे तिला पण दे, कारण का आम्हाला दोघांना एवढा पनीर खूप होईल. म्हटलं ठीक आहे. तर हे फ्रेश पनीर आहे बघा, हे तळून फ्राय करून घेते, तोपर्यंत विरांश येईलच. चला, विरांशला त्याची मम्मा म्हणली मी डोस्याचं पीठ तयार करून आणते, रवा डोसा, बघू आता. चला तर मी इकडे पनीर तळून घेते, क्यूब्स करते पनीरचे. हे बघा, मी इकडं किचनमध्ये होते, मी म्हटलं चला आता पनीर तळावं म्हणून. हे बघा कढईमध्ये तेल टाकलं आणि हे बघा, तर विरांश आलेला आहे. सगळे फुलं काय लपवला त्याला, लगे काडी पिडी दिली काड्या लपवायला.
सगळं सगळं लपवलं, सगळं लपवलं. काय काय लपवलं? आजीची.
हे बघा विरांशला बसवलं आहे त्या बेडरूममध्ये आणि त्याच्या मम्माने आणलेलं होतं पीठ. हे बघा रवा डोसाचं पीठ मी म्हणलं नाही की तिकडून आणते, तर आता ह्या तव्यावर टाकलेलं आहे, अमिबासारखं झालेलं आहे. या तव्यावर त्याचा शेप अमिबासारखा झाला आहे म्हटलं, वाकडा तिकडे झालेलं आहे. तर चला असू दे, बघते आता कसं निघतो का डोसा हा. गडबड गडबड सगळी. आणि त्यांनी पीठ आणलेलं आहे बघा इकडे, हे बघा दोन तीन डोसे होतील, जास्तीत जास्त दोन. पिलूला नाश्ता ना विरांशला, त्यासाठी त्याला म्हटलं तू जा, टेन्शन नको घेऊ, मी करते त्याला. ती म्हणली त्याला भूक लागली असेल, भूक लागली असेल, करते मी. 9:30 वाजत आलेले आहेत, अजून 5 कमी 9:30ला. तो सकाळी दूध पिलेला असतो, भूक लागती साहजिकच आहे, पण एवढंही नाही की लगेच. चला मी आता हा डोसा निघतो का नाही बघते. शेप तर झालाय अमिबासारखा. हे बघा मी हा डोसा झालाय, पातळ झाला होता तर तुटलाय तो. चला असू द्या, मी करते अजून दुसरा डोसा आहे. तवा पण छान तापतोय तोपर्यंत. पिलुडी चला, पिलुडीला खाऊ द्यायचंय आम्हाला. दुसरा टाकतो. चला आता मनूला माझ्या ना ह्या डोसा, हे बघा हा डोसा असा झालेला तुटलेला आहे, पण तरीसुद्धा मी आता दुसरा छान होईल. पिलूला सॉस देते आता, तर त्याचा सॉस राहिला आहे घरी, लहान मुलांचा सॉस वेगळा असतो, तो राहिला आहे घरी, आता जाऊ द्या.
म्हणा
काय करतो तू?
आता इकडं बघा दुसरा डोसा टाकलेला आहे. हा जरा बराच झालेला आहे. हे का विरांशचं खाऊन झालेलं आहे. हे बघा कसं खेळणं त्याचं आहे. त्याला केले होते रवा डोसे. बघा कसं खेळणं आहे त्याचं. खेळणं म्हणजे ना असं साधं सुद्धा नाही आहे त्याचं.
हम्म, हम्म. ए.
आगाव आगाव आहे विरांश, फार आगाव झाले बाबा. चला आता मी इकडं ह्यांच्या बाटल्या पण काढून द्यायच्यात पाण्याच्या भरलेल्या. ह्यांनी आज नाश्ता चटणी पोळी खायला लागली. काय करावं आता. हे बघा इकडं काय करते. पनीर थोडे फ्राय करून घेते. विरांश कसं बसलाय बघा आमचा, ग्रेप्स खात बसवलं त्याला. काय खातो दाखव, काय खातो तू? ग्रेप्स आवडतं तुला? कडेने हुशार आले त्याला, राग आहे ते काही लागून घेतो हो की नाही सोना? हां, एका ठिकाणी बसत नाही. त्याला उशाला आले आणि यांनी आता नाश्ता केलाय, चटणी पोळी खाल्ली. डबा नको म्हणतात. चला आता आवरते थोडं, कारण का पिल्लूकडे लक्ष देत देत आवरावं लागतं. विरांश आमच्या विरांशला ना फार लक्ष द्यावं लागतं. विरांशी मम्मा कुठे गेली सांग सांग सगळे. हां कुठे गेली? हां कुठे गेली मम्मा तुझी? कुठे गेली? दवाखान्यात. कुठे गेली? कुठे गेली मम्मा? <laughs> विरांशी मम्मा गेली दवाखान्यात. हे खायचे का? हां तर विरांशी मामा गेली आज दवाखान्यात. तर मी ना किचन करता विराजला पाहता पाहता आवडणार आहे. आता यांनी डबा न्यायचं कॅन्सल केल्यामुळे मी आता ए काय कसं खातोय हे वॉटर शी डर्टी. यात पाणी पितात का मग?
नूतनीकरण आणि सुशोभीकरणासाठी करतंय.
खा ते द्राक्षे खा सगळे.
आतापर्यंत करण्यात आले आहे आणि आता तिसऱ्या टप्प्यातली कामं हाती घेण्यात आली आहेत.
आणि मग मी काय केलं होतं, पनीर तळले होते, ते पनीर मी आता माझं नाश्त्याला पनीर तळलेलं पनीर खाते बघा.
त्यामुळे आणखी 1.25 वर्ष खुलं होण्यासाठी पर्यटकांना प्रतीक्षा करावी लागणार आहे.
हे बघा, हे म्हणले काळे झालेत, काळे कुठे लाल, हे लालसर तळले होते, पण अजून पनीर आहे ते संध्याकाळी. आता पनीरची भाजी मी संध्याकाळी करणार आहे, ते संध्याकाळी होऊन जातील.
आजपासून आयपीएलचा महासंग्राम रंगणार आहे.
आता हे पनीर मी आता नाश्ता म्हणून खाणार आहे.
गतविजेते कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स ऑफ बँगलोर यांच्यामध्ये सलामीचा सामना जुळेल.
या सगळेजण पनीर खायला, नाश्ता करायला नाही, पनीर खायला.
दरम्यान सलग 2 महिने 10 संघ, 13 ठिकाणं आणि 74 सामन्यांची मेजवानी क्रिकेट प्रेमींसाठी असणार आहे.
आणि
पण या सामन्यावर पावसाचंही सावट.
पनीरची भाजी मी आता संध्याकाळी करणार आहे. ती केलेली ग्रेव्ही आहे ती तसंच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता काय करणार नाही, हे काय डबा नेत नाहीत म्हटलेले आहेत.
यानंतर एक महत्वाची बातमी प्रशांत कोरटकर संदर्भातली.
आता माझ्या एकटीसाठी मी काही खाऊ शकते, चटणी काही,
गेल्या अनेक दिवसांपासून फरार असलेल्या प्रशांत कोरटकर दुबईला पळून गेल्याची
चटणीसोबत मी पोळी खाऊ शकते. आणि हे बघा आमचं विरांश बघा, लगेच पहा पहा झालं, खाऊन झालं की कसं कळणं झालं त्याचं, ह्याच्यावर चढणं, हां चढा, ते बघा, ते बघा, पळायची भीती काहीच नाही त्याला.
कोरटकर कोलकाता मार्गे दुबईला गेल्याचं बोललं जात आहे आणि त्याचा दुबईतला फोटो आता व्हायरल झाला असून शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या कोरटकरला मुंबई हायकोर्टाकडनं दिलासा मिळालेला नाहीये. त्याच्या अटकपूर्व जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी होणार आहे आणि त्यामुळेच तो दुबईत पळून गेल्याची माहिती आहे.
मनोरी कसं का तू? हे बघा हा नाश्ता माझा चालू आहे, तळलेलं पनीर. काय खाते आजी, तुला खायचं आहे का पनीर? खायचं खाऊन बघ ना पनीर. पनीर नको? पनीर आवडतं ना तुला?
करण्याकरता त्यांनी तो फोटो जाणीवपूर्वक व्हायरल केलेला आहे.
हां नाही आवडत?
संभाजी महाराज
फिरायला फिरायला जायचं तुला गद्दू?
जा एक चक्कर मारून. तिला काय, तिला वेळ लागेल का तो?
हां फिरायला जाऊ आम्ही, फिरायला जाऊ. हां बाय बाय. आम्ही विरांशला घेऊन आता फिरायला जायचं. मी जरा तिचं त्याचंही आवडते, जरा तोंड बिंड पुसते जरा व्यवस्थित. आणि विरांशला घेऊन मी कुठे जाणार आहे? कुठे जाऊ म्हणून? वाळूमध्ये जायचं? वाळूमध्ये जायचं? हां नको नको, फिरायला जाऊ आपण. ओके. वाळूत नाही, डर्टी होतो तो, खूप घाण करतो सोनू. वाळूत नेलं ना खूप हातपाय घाण करतो, माहिती आहे का? स्वच्छ स्वच्छ काहीच होत नाही मग. वाळूमध्ये जर नेलं ना सोना तुला, तू तू डर्टी डर्टी खूप होतो, डर्टी डर्टी होतो, होतो की नाही डर्टी? हे पाय बघ, पाय घाण होतात मग. ऊन किती पडले बघ. चला आता विरांशला ना कुठंतरी खेळशाल, विरांशला खेळवते. तिच्या घराची चावी नाही माझ्याकडे, बघते आता कुठे आहे का विरांशच्या घराची चावी. हे का आज मी केसांचा आता गुंता काढलाय, केस सुद्धा विंचरायला वेळ नाही. तर केस बघा आता विंचरलेत, गुंता काढलेले आहे.
सांगतो सांगतो मी सांगतो.
आणि पिलुडी थांब 2 मिनिटं, केस टाकून येते. आणि विरांशला एक चक्कर मारते, कारण हे पण म्हटलेत की तू त्याच्याकडे लक्ष दे, कुठेतरी काय तर करायचं बाई, केस टाकेपर्यंत सुद्धा काय तर करत बसायचं. म्हणून थांबा.
जावा आता तुम्ही, जावा.
10:30 झाली गो, माझं लक्ष नाही घड्याळाकडं.
मग आज आपण 10:30 वाजले जायला आणि डबा पण मग काय.
लवकर लवकर उशीर गो.
आणि
कोण सांगावं तिचं काय?
आणि सेल्फी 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 काढतोय विरांश बघा, सेल्फी काढतो सेल्फी.
ते लवकर
हो हो थांब, ते लागेल तिकडे. आज आबा बिना डब्याचे गेले. आबा म्हणले नको विरांशला सांभाळ, जा आबांना बाय कर, आबांना बाय बाय करा जावा.
गुलू बाय. आलो आलो आलो, तू नको उठू आता. बाय. शेपी असं का ते शेपी अशी का ते माझे गोलू.
सेल्फी काढायला लागले. कशी सेल्फी काढतात दाखव.
चला मी येऊ, ऑफिसला चाललो. आजीला त्रास द्यायचा. हा हा हा, गुड बॉय गुड बॉय.
सेल्फी कसं काढतात दाखव ना आजीला.
शेपी शेपी काढा आजी, हे दे पाणी.
भूर हां, आजीच्या आवलायची, आजी आवरती, आपण भूर जाऊ चल. म्हणून पळू नकोस.
दो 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 दो. चल मी ऑफिसला चाललो. हा त्रास द्यायचा.
मोटार वाहनांना सुप्रीम कोर्टाचा.
आत्ता थोडंसं आवरलंय, केस असं केस विंचरले तर आपल्या रामोशासारखा अवतार असतो आजीचा. काय भूर जायची, चला आता त्याला भूर घेऊन जाते बाबा. आबा ते गेलेत. चला आबा म्हणले पहिला पिल्लूकडे लक्ष दे, कामं नव्हते दे सगळी. हो का नाही? आबा काय म्हणले तुला? हां आबा काय म्हणले आजीला? कामं सगळी राहू देत, विरांशकडे लक्ष दे. आता हे बघ विरांश, बाटली घे ना पाण्याची, पाण्याची बॉटल घे, आपण जाऊया. चला पाण्याची बाटली घे, ते लागतं पोटाला. मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. सगळ्यांकर बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय, टेक केअर. लागेल आजीला.